नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत विटा या ठिकाणी, आळसंद आणि खंबाळेच्या शिवेवरती. सन 2015 साली ॲडव्होकेट माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील यांनी विराज शुगरची निर्मिती केली. इथल्या शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य भाव मिळावा, इथला शेतकरी प्रगत व्हावा हा हेतू डोळ्यासमोर ठेवून या विराज शुगरची निर्मिती केली. या आसपासच्या परिसरातील विटा असेल, खानापूर असेल, या भागातील शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य हमी भाव मिळावा, इथल्या शेतकऱ्यांचा जो वाहतुकीसाठी खर्च होणार होता तो खर्चाची बचत डोळ्यासमोर ठेवून या विराज शुगरची निर्मिती केली. या विराज शुगरमध्ये एकूण 1500पेक्षा जास्त ऊसतोड कामगार काम करतात. तसेच 153 कर्मचारी हे विराज शुगरमध्ये काम करतात. 4000 सभासदांचा हा उभा असलेला कारखाना, या कारखान्यामध्ये गूळ पावडर तयार होते आणि ही गूळ पावडर या महाराष्ट्रामध्ये विविध भागामध्ये पाठवली जाते. तसेच महाराष्ट्राच्या बाहेरही आणि या देशाच्या बाहेरही विराजची गूळ पावडर ही अत्यंत उत्तम दर्जाची गूळ पावडर या परदेशी मार्केटमध्ये आणि परराज्यातील बाजारपेठेमध्ये पाठवली जाते. तसेच या विट्याच्या बाजारपेठेत ही विराज कारखान्याची गूळ पावडरचं जे प्रोडक्ट आहे ते या बाजारपेठेमध्ये अत्यंत चांगल्या दर्जाचं हे प्रोडक्ट विकलं जाते. तसेच इथल्या व्यापाऱ्यांना या उत्पन्नातून चांगला फायदाही मिळतोय. तर या कारखान्यासंदर्भात आपण इथल्या कर्मचाऱ्याकडून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.
दुष्काळी भागात सुरू करण्यात आलेला हाच तो विराज शुगर साखर कारखाना. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांनी हा कारखाना सुरू केला. सध्या आटपाडी, खानापूर, विसापूरमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले त्यांचे सुपुत्र वैभवदादा पाटील हा कारखाना यशस्वीपणे चालवत आहेत. त्यांच्या नेतृत्वामुळेच या भागातील शेतकऱ्यांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. योग्य वजन, वेळेत बिल या प्रमुख कारणामुळेच शेतकऱ्यांनी या कारखान्यावर विश्वास दाखवला आहे. या कारखान्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचा फायदा तर होतच आहे, परंतु त्याबरोबर येथील अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होतोय. या कारखान्याविषयी अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत सविस्तर रिपोर्टमधून.
शेतकऱ्यांच्या हितासाठी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांनी 2015 साली विराज शुगर कारखान्याची स्थापना केली. 2017-18 साली या कारखान्यामधून गाळप सुरू झाला. सुरुवातीच्या 2017च्या चाचणी हंगामात 24,000 टन ऊस गाळप झाला. त्यानंतर सातत्याने हा गाळप उच्चांकी करत 2023-24ला 1,10,000 तर यंदा 1,50,000 टन ऊस गाळप करण्याचा निर्णय घेतला आहे. कारखान्याचे एकूण 4000 सभासद असून एकूण 153 कर्मचारी नियमित काम करतात.
नमस्कार, मी Vijay Kulkarni, general manager, Viraj Cane Vita. 2020पासून या कारखान्यात कार्यरत आहे. या कारखान्याची गाळप क्षमता 500 असताना आपण हा कारखाना 750 टनानं चालवत आहोत. या कारखान्यात 153 कामगार कामावर आहेत. या कारखान्याचे पगार, बोनस हे वेळेत आपण प्रत्येकाला वाटत आहोत. ऊस बिल, तोडणी वाहतूक बिल हे 10 दिवसांना आपण देत आहोत. कर कर ह्याचं काय, तोडणी वाहतूक आणि ऊस बिल आपण 10 दिवसांनी देत आहोत. कारखाना सुरळीतपणे चालू आहे.
या कारखान्यात एकूण 1500पेक्षा जास्त ऊसतोड मजूर काम करतात. आटपाडी, खानापूर तसेच महाराष्ट्रातून जालना, बीड, पुसद, जिंतूर, परभणी, हिंगोली या भागातील बहुतांश ऊसतोड मजूर या ठिकाणी येत असतात.
नमस्कार, मी शंकर महादेव हरुगडे. मी 8-9 वर्ष झालं काम करत आहे विराज कारखान्यामध्ये. कुठल्याही गोष्टीची अडचण नाही. प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते. कामावर कुठले अडचण झाली किंवा काय लागलं पडलं काय झालं, हे कुठल्याही गोष्टीला लगेच प्रोत्साहन दिलं जातं किंवा दवाखान्यात नेलं जातं. त्याला काय अडचण नाही बघितली जाते लगेच. परत पगाराच्या दृष्टीनं कुठलीही अडचण नाही. वेळेवर पगार होतो. कुठल्याही गोष्टीत अडचण येऊन देतच नाहीत, कारण का प्रत्येकांचं कारखान्यात लक्ष असतं या.
कारखान्याच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून उत्पादन वाढीसाठी मोलाची मदत केली जाते. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन कारखान्यातील कर्मचारी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतात. तसेच श्री सदाशिवराव भाऊ पाटील खरेदी विक्री संघातून शेतकऱ्यांना अल्प दरात बी बियाणे देऊन, खते देऊन ऊस लागवडीसाठी मदत व समृद्ध करण्याचे काम हा कारखाना करत आहे.
गेल्या आता 4-5 वर्ष झालं मी कारखान्याला ऊस तोड ओढतोय या विराज कारखान्याला. मला या कारखान्याचं म्हणजे काट्याविषयी किंवा असं कुठलं म्हणजे अडचण म्हणजे काय प्रॉब्लेम वाटत नाही. सगळ्या कारखान्यापेक्षा काटा एकदम क्लिअर आहे कारखान्याचा.
आमच्या पंचक्रोशीत आळसंद या गावात 2018पासून विराज शुगर हा कारखाना चांगल्या पद्धतीने चालू आहे. या कारखान्याचे संस्थापक आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हा कारखाना सुरळीतपणे आणि योग्य वजन व योग्य अचूक दर देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. आज तागायत इतर कारखान्यांनी जी ऊसतोड केलेली आहे त्या ऊसतोडीत अचूक वजन कोणत्याही कारखान्यानं आज तागायत दिलेलं नाही. ते आपल्या विराज शुगरच्या माध्यमातून आपल्याला मिळतंय.
वर्षातून एकदा या कारखान्याच्या माध्यमातून सर्व सभासद, शेतकरी, कर्मचारी, मजूर या सर्वांचा वैभवदादांच्या वाढदिवसादिवशी सन्मान व सत्कार केला जातो. तसेच कारखान्याच्या वतीने सर्व सभासदांना दिवाळीला डिव्हिडंट म्हणून 5 किलो गूळ पावडर दिली जाते.
नमस्कार, मी रमेश शिंदे, विराज केन्स आणि एनर्जी ते जनरल मॅनेजर केन ह्या पोस्टवर काम करत असताना कारखान्याचा मुख्य कणा म्हणून आपण शेतकऱ्याकडे बघतो आणि त्यांच्या ऊसाला रास्त भाव आणि अचूक वजन काटा ह्या गोष्टी आणि दर पंधरवड्याला आपली बिलं ऊसांची, त्याच्यामुळे आपल्याकडं शेतकऱ्यांची ऊस घालण्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात पसंती आहे या भागामध्ये. तसेच वाहतूक तोंडे कंत्राटदारांची बिलं वेळेवर भेटतात, त्यांना आपण योग्य पद्धतीने ते सेवा देतो. प्रत्येक वर्षी आपण कारखाना सुरू झाल्यानंतर आपण आरोग्य शिबिरचं आयोजन करतो. तसेच दिवाळीच्या दरम्यान मजूर लोकांना आपण फराळ वाटपाचा कार्यक्रम घेतो. त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आपल्या माननीय भाऊंच्या काही संस्था आहेत, शिक्षण संस्था, तिथे त्या मुलांना आपण शिक्षणाची व्यवस्था करून देतो. इथं आपल्या कुपितावर राहणाऱ्या सर्व मजुरांना पाण्यापासून ते डॉक्टरापर्यंत आपण इथं चांगल्या पद्धतीची सोय इथं केलेली असते, करत असतो आपण.
या कारखान्यामधून तयार होणारी गूळ पावडर देश-विदेशात मोठ्या प्रमाणात मागणी वाढत आहे. तसेच या भागातील अनेक संस्था तसेच व्यापारी वर्ग या प्रोडक्टकडे आकर्षित झाले आहेत. मागील 3 वर्षापासून केरळमधील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सबरीमाला अय्यप्पा स्वामी मंदिर हे प्रसादासाठी विराज शुगर कारखानाकडून प्राधान्याने गूळ पावडर घेत आहे. ही सुद्धा अभिमानाची बाब आहे.
आपण आपलं गुड पावडरचं हे उत्पादन करून प्रामुख्यानं केरळ, तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि झारखंड, बिहार, गुजरात आणि पूर्वेकडील इतर राज्य याकडे जास्तीत जास्त सप्लाय करत असून लोकल मार्केटिंगमध्ये आपण महाराष्ट्रात सातारा, कोल्हापूर आणि पुणे जिल्हा, सांगली जिल्हा ह्या इथं 1 किलो पॅकिंगचं आपण वितरण करत आहोत. याशिवाय आपण इंडोनेशिया व इतर तत्सम आपण देशामध्ये याचं एक्सपोर्ट हे आपण केलेलं आहे.
शेतकऱ्यांच्या हिताचं व्हिजन असलेल्या या कारखान्याची दिवसेंदिवस समृद्धीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. त्यातच वैभवदादांच्या विकासात्मक दूरदृष्टीमुळे या भागाचं नंदनवन होण्यास मदत होते.
यामुळेच वैभवदादांच्या कामगिरीवर इथला शेतकरी वर्ग खुश व समाधानी आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.